Welcome मित्रांनो, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील वर्षी म्हणजे 2023 या वर्षातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये जे अर्थसहाय्य शासन देत आहे, त्यासाठी आपल्याला eKYC करणं गरजेचं असतं. याबद्दल एक व्हिडिओ मी मागे शेअर केला होता. आता ते पैसे बँकेत जमा झाले आहेत. आता ते पैसे कोणत्या बँकेत जमा झाले आहेत हे आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला या जो आपल्याला समोर स्क्रीनवर लिंक दिसती त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला डिस्बर्समेंट स्टेटस यावर क्लिक करून आपला आधार नंबर टाकून एक कॅपचा तिथं भरायचा आहे आणि आपल्याला नंतर एक OTP येतो आणि OTP आपण जेव्हा टाकतो तेव्हा आपल्याला गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करून आपले पैसे कोणत्या बँकेत जमा झाले आहेत तसेच किती रक्कम जमा झाली आहे ही सविस्तर माहिती मिळते. शेतकरी बंधूंनो, ही जी माहिती आहे ही आपल्याला आवडली असेल तर नक्कीच इतर शेतकऱ्यांना शेअर करा. Thank you.